हे पण तुम्हाला सांगतो, जरी तुम्ही जिल्हाध्यक्ष असलात तरी एवढं पारदर्शक कारभार दाते सरांचा. तुमच्याबद्दल बोलतात दाते सर, तुम्ही पुढचं वाक्यच संपू द्या माझं. पारदर्शक कारभार असल्यावर दाते सर मार्केट करून घेतल्याशिवाय काही देणार नाही. दाते सरांचा एकदम शिक्षकासारखा छडी घेऊन कार्यक्रम. आणि तुमची मागणी रास्त आहे. राजकारणामध्ये प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. माझी हौस झाली, तुम्हाला करायची तुम्ही होऊन जाऊ द्या. आणि मग आले निवडून तरी आपण पार्टी करू, म्हणजे शाकाहारी, शाकाहारी पारनेर तालुक्यात पार्टी म्हणजे लय अवघड काम. शाकाहारी पंगत जेवण. आणि जर तुमचं आटोपलं माझ्यासारखं तर संत पंगत करू चलू आपण. मी तुमच्या लाईनीला लागतो, मला घेऊन चला निळोबारायाच्या पालखीला पंढरपूरला, मीही वाजवतो. मी आता ठरवलेलं आहे. माझ्या हे पहा, आता माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटतं तुम्ही पराभूत झालोय, एकदम आनंदात राहतो मी, काय टेन्शन. आणि काय त्या पदापासून घोडं काढतो. आपलं काम एवढं चांगलं आहे की आपल्याला पदाची आवश्यकता नाही. पदाविरहित जेव्हा लोक कार्यक्रमाला बोलवतात त्या दिवशी तुमचं कर्तृत्व जनतेपुढे येतं आणि हे तुमचं कर्तृत्व आहे. मी खासदार नसताना तुम्ही पत्रिकेवर माझा फोटो टाकला आणि जे आहे त्यांचं टाकलं नाही. सुरुवातीला तुम्ही तिथंच मार्गदर्शन करत होते, आता मला करू राहिले, हा फरक आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत सावंत साहेब. पण एक मुलाच्या वयाचा मी तुमच्या आहे आणि म्हणून एक मुलगा म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे क्षेत्र फार कष्टाचं म्हणू शकत नाही. कष्टाचं असतं तर माझ्या नावापुढे माझी लागलंच नसतं. विकासाचं असतं तर माझ्या नावापुढे कधी माझी लागलंच नसतं.